तर मी Neha Neha's recipe in Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. मी एक होम बेकरसुद्धा आहे. तर आज आपण मस्तपैकी Black Forest Cake बनवणार आहोत. तर चला तर व्हिडिओ बघूया. तर अडीचशे मिली मी प्रीमिक्स घेतलेला आहे. त्यानंतर अडीचशे मिली पाणी आणि थोडंसं तेल चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आणि पाणी थोडं थोडं टाकायचं आहे, ज्यामुळे तुम्हाला अंदाज पहिल्या वेळेस नक्की येईल. तर मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला जो बॅटर आहे तो जास्त जाडसर असं बनवायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. तर मी केकच्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे, त्याला बटर पेपर लावून घेणार आणि परत तेल लावून घेणार, ज्यामुळे केक आपला त्याला चिटकणार नाही जास्त. तर तेल लावून झाल्यानंतर आपण बॅटर तयार केलेलं आहे तो टाकणार. तर साईडलाच मी गॅसवरती पातेला ठेवलेलं आहे केक शिजण्यासाठी. तर आता आपण केक ठेवूया त्याच्यामध्ये आणि मध्यम आचेवरती कमीत कमी दहा ते पंधरा मिनिट आपण करणार आणि त्यानंतर वीस मिनिट अजून फास्ट फ्लेमवर. तर आता आपला केक रेडी झालेला आहे. तर मी अडीचशे ग्रॅमसाठी म्हणजेच अडीचशे मिली प्रीमिक्ससाठी बेससाठी जो क्रीम घेणार आहोत आपण ती अडीचशे मिली किंवा अडीचशे ग्रॅमच असेल तर क्रीम घेतलेली आहे आणि ती चांगल्या प्रकारे फेटून घेणार. तर दहा ते पंधरा मिनिट फेटायला लागतात आणि क्रीम जर जाड असली, थंड असलेली असली तर मग क्रीम फेटायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे क्रीम आधी आपण मस्तपैकी थंड करून घ्यायची आणि त्यानंतर फेटायची. तर तुम्ही बघू शकता क्रीम आपली रेडी झालेली आहे. जर तुम्ही पहिल्यांदा केक बनवत असाल तर क्रीम अशी उलटी करून बघायची भांड्यामध्ये, जर क्रीम साईडला सरकत असेल तर क्रीम फेटून झालेली नाही असं समजू शकता. तर आता आपली क्रीम रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी क्रीम रेडी झालेली आहे. तर केकचा बेस आपण चांगल्या प्रकारे गार करून घेणार आणि त्यानंतरच कटिंग करणार. तर मस्तपैकी मी तीन लेअर करून घेणार आहे. तर सर्वच केकला म्हणजे पावशेर केक असो, अर्धा किलो केक असो किंवा एक किलोचा केक असो, मी तीन तीन लेअर करते. तर तीन लेअर करून घेतलेले आहेत. तर आता आपण बेस बेसच्या खाली रुमाल ठेवणार, ज्यामुळे बेस आपला सरकणार नाही. तर बेसला मी क्रीम लावून घेतलेली आहे, ज्यामुळे केक आपला सरकत नाही किंवा प्रवासामध्ये जरी नेला तरी पण मग केक साईडला सरकत नाही आणि केक जसल्या तसाच राहतो. तर आता बेसला मी शुगर सिरप म्हणजे साखरेचं पाणी लावून घेतलेलं आहे. साखरेच्या पाणीमध्ये मी chocolate flavour chocolate essence add केलेलं आहे. तर त्यानंतर क्रीम लावून झाल्यानंतर चॉकलेट सिरप आणि त्यानंतर मी चॉको चिप्स किंवा शेव टाकलेली आहे. तर अशाच लेअर आपल्याला करत जायचं आहे. तर जोपर्यंत लेअर करून होत आहे तोपर्यंत माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. तर वरच्या लेअरवरती मी चॉकलेट चॉकलेट टाकलेलं आहे कट करून.
तर मस्तपैकी वरतून आयसिंग करून घ्यायची केक आणि थोडंसं थंड करून घ्यायचं सेट होण्यासाठी. तर केकला मस्तपैकी क्रीम लावून घ्यायची, मस्तपैकी आयसिंग करायची. तर मा लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज प्लीज पाच मार्चपर्यंत दीड हजार सबस्क्रायबर कंप्लीट करा. तर एकदम सोप्या पद्धतीने असा अर्धा किलोचा चॉकलेट ब्लॅक फॉरेस्टचा केक बनवलेला आहे. तर मी साईडने मस्तपैकी बॉर्डर अशी काढून घेतलेली आहे. तर मस्तपैकी नोझलच्या साहाय्याने बॉर्डर काढलेली आहे. त्यानंतर वरतून मी क्रीमनी, चॉकलेट क्रीमनी किंवा चॉकलेट ग्रानाश त्याला म्हणतात, त्याने मी वरतून मस्तपैकी डिझाईन केलेली आहे. तर साईडने मस्तपैकी फ्लावर छोटे छोटे काढलेले आहेत आणि त्यावरती चेरी लावलेली आहे आणि मध्ये मस्तपैकी चॉकलेट टाकलेलं आहे. तर आपला ब्लॅक फॉरेस्टचा केक रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.